नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत.
शहर वाहतूक शाखा, इंडस टॉवर लिमिटेड व वेदांत कमर्शियल सर्व्हिसेस तर्फे राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह साजरा. इचलकरंजी. शहर वाहतूक नियंत्रण शाखा इचलकरंजी, इंडस टॉवर लिमिटेड व वेदांत कमर्शियल सर्व्हिसेस यांच्या संयुक्त विद्यमाने आज इचलकरंजी शहरामध्ये राष्ट्रीय रस्ते सुरक्षा सप्ताह साजरे करण्यात आला. इचलकरंजी शहरामध्ये वाहतूक नियमांचे पालन करणाऱ्या वाहनधारकांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. यामध्ये प्रामुख्याने ज्या मोटरसायकल चालकांनी डोक्यावर हेल्मेट घातले आहे व ज्या चारचाकी वाहनातील ड्रायव्हरनी सीटबेल्ट घातले आहेत, अशा साठ वाहन चालकांना गुलाबपुष्प देऊन सत्कार केला. तसेच काही वाहन चालकांनी हा नियम पाळला नाही म्हणून त्यांनाही रोड सेफ्टी नियमांचे पालन आपण किती काळजीपूर्वक केले पाहिजे आणि रस्त्यावरील अपघात कमी झाले पाहिजेत याचे महत्त्व सांगून गुलाबपुष्प देऊन रोड सेफ्टी नियमांबद्दल व राष्ट्रीय रस्ते सुरक्षा सप्ताह संदर्भात जनजागृती केली. यावेळी शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजीव पाटील साहेब, कंपनीचे engineer Rajesh Mhatre, operation head Shanta sir, operation manager Kiran Patil sir, team manager Pradeep Desai, safety manager Dheeraj Patil, safety ambassador Omkar Sankeshwari, वाहतूक शाखेचे सहाय्यक फौजदार हिंदुराव चरापले, सुरेश कोरवी, एम वाय पाटील, सामाजिक कार्यकर्ते गजानन शिरगावे, तसेच कंपनीचे इचलकरंजी शहरातील व ग्रामीण परिसरातील तंत्रज्ञ राहुल घाटके, पवन माने, अमोल शहापुरे, प्रसाद मोहिते, धीरजकुमार नेजकर, दिलीप बांदार उपस्थित होते.
Audio Jungle.